नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए पाहणार आहोत एक वर्षाच्या मुलीचा घागऱ्यावरचा ब्लाऊज. तर एक वर्षाच्या म्हणजे एक दीड दोन वर्षापर्यंत येईल, कारण आपण अगदीच छोटूसा काही बनवणार नाही आहे, म्हणजे नेक्स्ट टाईमसुद्धा आला पाहिजे ह्या हिशोबानेच बनवणार आहे. आणि कापड किती आहे त्याप्रमाणे ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवते. तर हे बघा, हे कापड आहे, दुपट्टा ते पण पाहूया कसं आलं आहे. म्हणजे ओपन केलं होतं मी, हा दुपट्टा आहे हे बघा. तर एक वर्षाच्या मुलीसाठी मागवला होता मी. आणि हे बघा, हे घागऱ्याचा आहे, तर तो स्टिचच आहे, म्हणजे सेमी स्टिच आहे, हे बघा पाहू शकता. तर बरोबर येईल, ए परफेक्ट मापात येईल. आणि इथे ओपन आहे, म्हणजे सेमी स्टिच आहे, त्यामुळे ते इथे स्टिच करायचं आहे, नाडी टाकायची आहे की झालं हे. तर आता ह्याचा ब्लाऊज दाखवते, ब्लाऊजचं कटिंग. तर ब्लाऊजचं कापड पाहूयात किती आहे ते, आणि त्याप्रमाणे आपण हे करूयात. दुपट्ट्याला सुद्धा सुंदर लेस आहे चारी बाजूने, पाहू शकता हे बघा. तर हे कापड आहे, हे फ्रंटसाठी आहे, फ्रंट आणि बॅक दोन्हीसाठी एकत्रच दिलेलं आहे हे बघा. तर हे प्लेन दिसतंय, म्हणजे बॅ हे बॅकसाठी, हे फ्रंटसाठी. तर हे बघा, तर ह्याची उंची पहिले पाहूयात किती आहे ती, त्याप्रमाणे आपण ह्याची ब्लाऊजची उंची ठेवूया. म्हणजे अस्तरवर कटिंग दाखवते. तर ह्या उंचीप्रमाणे मी अस्तरवर कटिंग करणार आहे, म्हणजे कापड किती घडी बसते काय ते, आणि एक दीड दोन वर्षाच्या मुलीला आरामशीर येईल ह्या हिशोबाने दाखवते. तर हे अस्तर घेतलेलं आहे. तर हे पहा, कापड डबल फोल्ड केलेलं आहे, म्हणजे अस्तरचा. हा बघा, एक पहिला फ्रंट काढून घेते आणि मग बॅक साईडवर कटिंग, किंवा दोन्ही सोबत जरी केले तरी चालतील, पण बॅक साईडला आता जसं फ्रंटला आपण हुकपट्टी करतो करतो तर बॅकला हुकपट्टी करायची आहे, त्यामुळे मी फ म्हणजे फ्रंट कटिंग करून बॅक साईडला ठेवून बॅक साईड कटिंग करणार आहे. तर पहिली उंची टाकूया. तर उंची घेते मी दहा इंच, म्हणजे शिलाई मार्जिन वगैरे पकडून दहा इंच घेतलेली आहे उंची. शोल्डर घेते साडेचार इंचाची, आर्महोलसुद्धा साडेचार इंचावरच ठेवते. आणि ब्लाऊजची घडी घेतले, म्हणजे सात इंचाची सुद्धा चालेल, पण आपल्याला दोन वर्षापर्यंत पाहिजे तर साडेसात इंचावर ठेवलं, मार्किंग केलं तरीही चालेल.
म्हणजे घडीचं. तर घडी मी साडेसात इंचावर ठेवते की जेणेकरून म्हणजे आत पुढेसुद्धा होईल. आणि आमची नाजूका तर खूपच नाजूक आहे, त्यामुळे तिचा ब्लाऊज शिवायचा म्हटल्यावर बापरे केवढूसा छोटूसा शिवावा. तर हा तिला मोठाच होईल, पण मोठाच शिवते जरा की नेक्स्ट टाईमसुद्धा होईल. तर हे बघा साडेचार इंचावर आर्महोलचं मार्किंग केलेलं आहे. तर सेप द्यायचा आहे. तर आता मी बाहेरूनच देते आधी. तर हे बघा हे मार्किंग झालेलं आहे. गळ्याची रुंदी ठेवते दोन इंच, दोन पावणे दोन ठेवली तरी चालेल, कारण आपलं शिलाईसुद्धा जाणार आहे. शिलाई जाऊन मग दोन इंच होईल, तर पावणे दोनच ठेवूया. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, म्हणजे साडेतीन साडेतीन वे फ्रंटला तीनसुद्धा चालेल, साडेतीन तीन बास होईल, कारण एकदमच नाजूक आहे त्यामुळे गळा खूप मोठासुद्धा नको आहे. त्याप्रमाणे मार्किंग करते, तीनच ठेवले मी. तर हे झालेलं आहे मार्किंग. तर ह्याचं कटिंग करून बॅक साईड कटिंग करून घेऊयात. तर हे बघा पाहू शकता पुन्हा डबल फोल्ड त्याच मेजरचं केलेलं आहे कापड, तेवढ्याच घडीचं. आणि म्हणजे हा बघा हा एक पार्ट ह्या पार्टवर ठेवून हे कटिंग करून घेते. आणि बॅक साईडला हुकपट्टी येईल म्हणून थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे, म्हणजे ते शिलाई जाईल ना ह्याच्या हुकपट्टीच्या. तर हे बघा थोडंसं पाव इंच मार्जिन ठेवून ह्याचं कटिंग करून घेते, म्हणजे या साईडचं सुद्धा हे बघा. तर इकडून कट करून घेते. तर हे बघा फ्रंट साईडचा आर्महोल आतून थोडासा सेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा तर आता इथून कटिंग करायचं आहे, म्हणजे हा फ्रंटचा होईल, म्हणजे हा पार्ट फ्रंट पार्ट होईल. तर हे बघा फ्रंट पार्टचा नेक तीन इंचावर ठेवलेला आहे. तर बॅक साईडचा आपण चारवर ठेवला तरीही चालेल. तर हे चार इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे, पावणे दोन आणि चार. तर तिथेसुद्धा आपण म्हणजे गळा आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो, गोल वगैरे किंवा जसा पाहिजे तसा. तर हे नेक कट करून घेते. तर हे पण मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. तर फ्रंट फ्रंटचा गळा आधी मी उगाच कट केला.
तर हे बघा, ह्याचा म्हणजे मेन फॅब्रिकमध्ये जे कापड दिलं आहे ना त्याचा गळा खूप रुंद दिलेला आहे, म्हणजे खूपच ब्रॉड आहे. हे बघा, अडीच अडीच इंचाचा, अडीचपेक्षा जास्त आहे. तर ह्याला आता आपल्याला कमी करायचं आहे. तर आता इथे नेक हा कमी करायचा आहे. तर हे बघा, तिथे सुद्धा कमी करून घेते मी, म्हणजे हे मार्किंग करते. गळा पाहिजे आपल्याला पावणे दोन इंचाचा, तर पा इथून इथपर्यंत पावणे दोन इंचावर मार्किंग केलं. आणि हे जे एम्ब्रॉयडरी वर्कवाले गळे असतात ना ते कसे कट करायचे, तर तशी व्हिडिओ मी बनवले मोठ्या साईजच्या ब्लाऊजसाठी. तर हे बघा, इथून मी गळा हा कमी करते आणि ही इथून जिथून मार्किंग केले तिथून ही शिलाई मारून घेते. म्हणजे जो मी दोन इंचाचा जो नेक बनवलेला आहे तो इथे परफेक्ट बसेल. तर हे पहा, इथून मी गळ्याची रुंदी कमी केलेली आहे, म्हणजे शिलाई मारून घेतली जिथे मार्किंग केलं होतं तिथे. तर इथे आता अस्तर मी ठेवलेलं आहे. तर इथून हे बघा, तर इथून मी जिथे हे बघा गोल्डन पायपिंग दिसते त्याच्या बाहेरून अशी गोल शिलाई करून घेणार आहे गळ्याला, म्हणजे नेक आपला पूर्ण अटॅच होईल. तर तसा अटॅच करून घेते, पण अशा वर्कमध्ये ग अस्तरचा नेक आधी कट करायचा नाही आहे. तर हे माझ्या मला पायपिंग मी नीट पाहिलीच नव्हती की इथे नेक दिलेला आहे ते, म्हणून कट केला गळा. तर असा जर नेक असेल तर गळा आधी अस्तरवर कट करायचा नाही आहे, हे अटॅच झाल्यावरच कट करायचा आहे. तर तशी मी एक लॉंग व्हिडिओ बनवलेली आहे ह्या विषयावर. तर इथे मी अटॅच करून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा, इथे शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता इथे कट करायचं आहे एक्स्ट्राचं मार्जिन आणि मग इथे कट मारून गळ्याला, तर इथे सुद्धा एक शिलाई करून घ्यायची आहे कमरेच्या इथे आणि मग पलटी करायचं आहे. तर इथे एक शिलाई करायची, हे कट करायचं आणि मग पलटी करायचं आहे. तर हे एक्स्ट्राचं मार्जिन मी नंतर कट करणार आहे, फक्त नेक कट करते. तर हे पहा, एक्स्ट्राचं मार्जिन कट केलेलं आहे आणि इथे छोटे छोटे कट मारलेत पूर्ण नेकला. इथे एक शिलाई करून घेतलेली आहे. तर हे आता सरळ करते आणि पूर्ण जोडून घेऊयात अस्तर व्यवस्थित. तर हे बघा, हे असं हे बघा, ही पायपिंग गळ्याला बरोबर आलेली आहे. हे बघा, तर इथे सुद्धा एक दाब टीप मारायची आहे, पण ते नंतर मारायचे आहे. हे प्लेन मार्जिन आहे ते म्हणजे क शिलाईमध्ये जाईल शोल्डरच्या. आणि इथे टक्स हवा तर मारला तरी चालेल, नाही मारला तरी चालेल, कारण एकदम छोट्या मुलीचा आहे. मारला तरी हे बघा अर्ध्या इंचावर म्हणजे अर्ध्या इंचाचं मार्जिन ठेवून मारायचं आहे, अगदी छोटूसा. तर ते सुद्धा दाखवते, पण पहिले आता बॅक पार्ट रेडी करायचा आहे पहिले, किंवा मग ही शोल्डर व्यवस्थित अटॅच होईल.
तर हे पहा, इथे सुद्धा बॅक नेक अटॅच करून घ्यायचा आहे मेन फॅब्रिकला आणि इथे सुद्धा एक शिलाई करून घ्यायची आहे आणि पलटी करायचं आहे. तर इथे एक शिलाई करून घेते मी आणि इथे सुद्धा एक शिलाई करते. तर हे पहा, हे अस्तर अटॅच झालेलं आहे मेन फॅब्रिकला. तर इथे इथे सुद्धा छोटे छोटे कट मारलेले आहेत आणि इथे एक शिलाई करून घेतले. तर हे आता सरळ करूया आणि नाडीसुद्धा टाकून घेतले, म्हणजे बाहेरून लावली तरीही चालते. तर आता इथे गळ्याला इथे पायपिंग करून, पायपिंग म्हणजे लेस वगैरे लावायची असेल तर लावून घ्यायची आहे. पूर्ण ब्लाऊज म्हणजे फिनिशिंग करून घ्यायची आहे. हे बघा, तर इथे मी लेस लावते छोटीशी, किंवा आधी बटन पट्टी लावून घेतली तरीही चालेल, पण मी आधी लेस लावून घेते, मग बटन पट्टी इथे सेंटर करून बटन पट्टी लावून घ्यायची आहे. तर हे पहा, एवढंच कापड उरलेलं आहे. तर या कापडामध्ये आता बाही एवढी छान दिसणार नाही, तर ह्याचेच दोन समान भाग करून फ्रिल करते, म्हणजे दोन भाग करणार आणि दोन भागाचे म्हणजे आता समजा हा एक भाग आहे, म्हणजे हा एक समजा पार्ट केला, दोन या पिसाचे समजा दोन पीस केले आणि त्याचा एक पीस एवढा होईल. तर त्याला असं फोल्ड करून फ्रिल करून मग बाही बाहीच्या तिथे अटॅच करूया. तर हे पहा, लेससुद्धा अटॅच झालेली आहे आणि इथे सुद्धा लेस लावले कमरेला. तर इथे सेंटर केलेला आहे. तर इथे आता कट करून म्हणजे हुक पट्टी लावायची आहे. तर हे बघा, ह्याच मेजरची थोडीशी एक्स्ट्रा पट्टी काढली आहे एक आणि दुसरी एक काढले फोल्ड करण्यासाठी. तर हे बघा, तर थोड्याशा जास्त क म्हणजे जास्त कापड कट करायचं आहे, म्हणजे फोल्ड करता येईल आपल्याला असं. तर इथे मध्ये कट करते मी. तर हे पहा, इथे हुक म्हणजे पट्टी ठेवलेली आहे, बटन पट्टी म्हणजे आय पट्टी. तर हे बघा, इथे असं फोल्ड करायचं आहे थोडंसं इथून, म्हणजे फिनिशिंगसह जोडली जाईल. तर इथे थोडं फोल्ड करून इथे शिलाई मारून हे बघा, इथे आल्यावर ही सुद्धा अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर हे पहा, दोन्ही साईडचे पट्टी अटॅच झालेली आहे. तर ही ते दाब टीप मारलेली आहे. तर ही आत आपल्याला आतल्या साईडने फोल्ड करायची आहे. म्हणजे बघा, हा एक फोल्ड करून ही ही बघा, ही अशी आतल्या साईडने फोल्ड करायची आहे, म्हणजे ही हुकसाठी होईल. तर इथून सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही आता बाहेरच्या साईडने राहील. हे बघा, तर आता फिनिशिंगसह जोडली गेले, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, तर ही आता आपल्याला बाहेरच्या साईडने ठेवायची आहे.
म्हणजे ही आई पट्टी होईल. तर हिला इथे शिलाई करून घ्यायची. तर हे बघा, हे आता बाहीसाठी कापड कमी आहे म्हणून ही बघा ही पट्टी घेतली. ही दोन इंच रुंद आहे आणि जेवढी लांब निघाली तेवढी काढले, बारा बारा साडेबारा इंचाची असेल लांब आणि दोन इंच रुंद आहे. तर फोल्ड करून घेतलेले आहे. तर यालासुद्धा अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेते, म्हणजे फ्रिल करून घेते छोटी छोटी. तर तीच आपण बाही म्हणून लावूया. तर हे बघा बॅक पार्ट पूर्ण रेडी आहे. तर हे बघा दोन्ही हुक पट्टी आणि आय पट्टी अटॅच झालेली आहे, हे बघा पाहू शकता. तर आता मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे. तर फ्रंट पार्टला हे बघा हे कट केलं नव्हतं एक्स्ट्राचं, कारण शोल्डर जोडायची होती. तर हे बघा शोल्डर जोडताना म्हणजे फिनिशिंगचं जोडली जाते. तर हे बघा फ्रंट पार्ट मी असा ठेवलेला आहे. हे बघा हे अस्तरचं मार्जिन आहे, हे मेन फॅब्रिकचं आहे. तर इथे मी आता बॅक साईडचा एक पार्ट घेते. हे बघा, तर हा सेंटर आहे जिथे शोल्डरचा हा इथे, तर बरोबर तिथे मी बॅक पार्ट ठेवते, शोल्डरचा बॅक बॅक पार्टचे शोल्डर ठेवते. आणि हे हे बघा हे कापड असं ठेवते, म्हणजे अस्तरचं जे शोल् शोल्डर आहे ते असं ठेवते. तर आता इथून आपल्याला सरळ शिलाई करून घ्यायची. तर याच पद्धतीने या साईडची सुद्धा अटॅच करून घ्यायची आहे आणि मग एक्स एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं. तर इथे शिलाई करूयात. तर हे पहा दोन्ही शोल्डर अटॅच झालेले आहेत आणि डबल शिलाई करून घेतले. तर हे आता आपण सरळ करूयात. हे बघा, तर हे बघा किती छान जोडले गेले शोल्डर. आणि इथे आता आपल्याला दाब शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे फ्रंट नेकला बॅक साईडला झालेली आहे लेस लावली त्यामुळे. तर पाहू शकता हे बघा शोल्डर इतकी सुंदर जोडले गेले, म्हणजे खूप खराब दिसत नाही आहे. हे बघा खूप सुंदर जोडले गेलेले आहे. तर हे पहा हे एक्स्ट्राचं कापड इथे शिलाई करून घ्यायचे आहे असे, आणि हे एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. या साईडने सुद्धा तसंच कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा ही फ्रिल तयार केलेली आहे, तर ती आपण लावून घेऊयात, म्हणजे हे कटिंग झाल्यावर, कारण कापड कमीच होतं खूप, त्यामुळे जेवढी पुरेल तेवढी लावते. आणि हे हे बघा इथे इथे शिलाई मारली, हे कट करून घ्यायचं आहे, कारण ही अशीच जोडली ना तर ते असं बाहेर दिसतं कापड असं. तर हे बघा हे मी कट करून दाखवते. तर दोन इंचा असं एक दोन अडीच इंचापर्यंतच्या अंतरावर हा सेप देऊन घेतला आहे. हे बघा तर हे बघा, पाहू शकता इथे मी सेंटर केलेलं आहे फ्रिलला आणि हा शोल्डरचा सेंटर आहे. तर सेंटरवर सेंटर ठेवते, म्हणजे जितकी आता पुरेल तेवढीच लावायची आहे. हे बघा, तर इथून मी अशी एवढी येते, हे बघा, तर इथून अशी इथपर्यंत जोडून घेते, जेवढी येईल तेवढी. याच पद्धतीने या साईडची सुद्धा सेंटर करून जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, म्हणजे फ्रिल अटॅच झालेली आहे. तर हे बघा, ही अशी उभी राहते, त्यासाठी हे बघा हे आतलं मार्जिन आहे ते हे बघा या साईडला फोल्ड करून एक दाब टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, असं फोल्ड करून घ्यायचं आणि एक थोडंसं अंतर ठेवून दाब टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, या साईडला मी केलेली आहे, हे बघा पाहू शकता. मग अशी उभी राहणार नाही, तर तशी करून घ्यायची आहे आणि मग फिटिंगचं मार्जिन करायचं. तर आता फिटिंगचं मार्किंग करूयात. तर असं फोल्ड करते आणि हे बघा जिथून फ्रिलची हे केले, हे बघा इथून फ्रिल अटॅच केली होती तिथूनच मी आता अशी फिटिंग करते. हे बघा, इथे कवर शिलाई हवी तर कवर शिलाईसुद्धा करू शकतो. तर हे बघा अशी फिटिंग करून घ्यायची आहे. मी इथे कवर शिलाई करते. कवर शिलाई करण्यासाठी असं सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे, सरळ एक, आणि मग परत पुन्हा असं उलटं करायचं. तर हे पहा, इथे अडीच इंचाच्या अंतरावर टक्स मारून घेतला आहे छोटासा. उंचीसुद्धा अडीच इंचाची आहे, इथून अंतर अडीच इंचाचं आहे. फक्त बॅक साईडलाच टक्स टाकला आहे. इथे छोटेसे लटकन लावून घेतले आहेत आणि हे बघा दीड इंचाचं अंतर ठेवून म्हणजे मार्जिन ठेवलेलं आहे शिलाईचं आणि फिटिंग करून घेतलेली आहे. तर हे बघा खूपच सुंदर झालेलं आहे ब्लाऊज. तर पाहूयात आपण त्याचा लुक. तर हे बघा पाहू शकता ब्लाऊजचा लुक खूपच सुंदर झालेला आहे. हे बघा गळासुद्धा खूप सुंदर आला आहे, हे बघा पाहू शकता. आणि फ्रिल खूपच आकर्षक वाटते फ्रिलमुळे. तर फ्रंट साईडसुद्धा पाहूयात. तर हे बघा फ्रंटलासुद्धा खूप छान आलेलं आहे. तर इथे मी टक्स टाकले नाही आहेत, तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता. आणि पाहू शकता ब्लाऊजचा लुक खूप आणि फ्रिलसुद्धा खूप सुंदर दिसते. म्हणजे ब्लाऊजमध्ये सुद्धा एक वेगळी डिझाईन तुम्हाला शिकवलेली आहे. तर पाहू शकता ब्लाऊजचा लुक खूपच सुंदर झालेला आहे. तर हा एक दीड दोन वर्षापर्यंत आरामशीर, दोन वर्षाच्या मुलीला आरामशीर येईल. आमच्या नाजूकाला तर मोठाच होईल थोडासा, कारण मी जरासा मोठा शिवला आहे, ती खूपच नाजूक आहे. तर हे बघा खूपच सुंदर झालेलं आहे. आणि दोन अडीच वर्षाच्या मुलीसाठी हेल्दी बेबी असेल तर शिलाई काढूनसुद्धा होऊ शकतो. खूपच सुंदर झालेलं आहे. तर आज आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.